साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी राहुरी तालुक्यामध्ये आपल्या कामाच्या माध्यमामधून गुन्हेगारी वर्गात खाकी वर्दीचा दरारा निर्माण केला. त्यांनी राहुरी पोलीस ठाण्याचा पदभार घेतल्यापासून अनेक गुन्ह्यांची उकल केली आहे. त्यासोबतच आरोपींना गजाआड केले, तसेच आरोपींना विविध गुन्ह्यांमध्ये मदत करणाऱ्यांना देखील आरोपी करून गजाआड केलं. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी पकडलेल्या आरोपींची शहरामधनं पायी धिंड काढण्यात आली. गुन्हेगारांच्या बरोबरच राहुरी पोलीस ठाण्याच्या आवाराची साफसफाई करून पोलीस ठाणं स्वच्छ करण्यात आलं. मोकाट जनावरांसाठी पोलीस ठाण्याच्या गेटच्या आतमध्ये घुसणारी खाजगी वाहनं बंद करण्यात आली आहेत. त्यामुळे निश्चितपणे राहुरी तालुक्यामध्ये खाकी वर्दीचा दरारा वाढल्याचं दिसून येत आहे. मागील काळामध्ये राहुरी पोलीस ठाणे येथे दाखल असणाऱ्या विविध मिसिंगमधील व्यक्तींचा शोध राहुरी पोलीस पथकानं घेतला आहे आणि यामध्ये 26 महिला आणि 22 पुरुष यांचा शोध घेण्यात आला. संबंधितांना नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. तसेच 13 अपहरण झालेल्या मुलींचा शोध घेऊन त्यांना देखील त्यांच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आलाय. अशा प्रकारे अद्यापर्यंत एकूण 39 महिला आणि मुलींचा तसेच 22 पुरुषांचा शोध घेण्यात आला. ही कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, गणेश चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, समाधान पडोळ तसेच हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विकास साळवे, आजीनाथ पाखरे, पोलीस नाईक प्रवीण आहिरे तसेच अशोक शिंदे, प्रवीण बागुल, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, अंकुश भोसले, सतीश कुराडे, सचिन ताजणे, गोवर्धन कदम आदी पोलीस पथकानं केली आहे. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी.